आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी हे सुंदर विहंगम दृश्य पाहून घ्या, जे आमच्या घराच्या बाल्कनीतून दिसते. हिरवीगार वनराई, बाजूने वाहणारी संत उल्हासमाई, कधी भरती होऊन खळखळणारी तर कधी अतिशय शांत पुढे चालत जाऊन समुद्रात गुडूप होणारी. रोजची सकाळ मन प्रसन्न करणारीच असते, पण सध्या तरी असं काही होत नाही आहे बरं का, कारण की या नवीन वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये मुंबईचा अत्यंत बेकार झालेला ए क्यू आय. आणि आता ह्या बाबतीत आपण काय बोलावं, आपणच जबाबदार आहोत. तर मग थंबनेलमध्ये तुम्हाला कळालंच असेल की आज आपण बोलणार आहोत दोन हजार पंचवीसचा रिकॅप. कुकिंगचा व्हिडिओ तर असणारच आहे, पण भरपूर साऱ्या गप्पा टप्पा हो-, होणार आहेत. कसं आहे, नुकताच वर्षाची पहिली अंगारकी संकष्टी झाली आणि थाळी तो बनती ती ना भिडू लोक, म्हणून मग म्हटलं थाळीसोबत तुमच्यासोबत थोडंसं बोललंही जावं, थोड्याशा गप्पा टप्पाही व्हाव्यात आणि मनातलं पण थोडंसं सांगावं. बरं, आता एक सांगते, माझं असं कायमच म्हणणं आहे, तुम्हाला पण वाटतं का मला माहीत नाही, पण अनपेक्षित गोष्टींच्यामध्ये जे सुख असतं, आनंद असतो ना, तो कशामध्येही नसतो. म्हणजे ज्या गोष्टींची आपण कधी अपेक्षाच केलेली नसतात, इच्छाच ठेवलेली नसते किंवा कधीही मनात ती गोष्ट आलेलीसुद्धा नसते आणि ती गोष्ट सडनली आपल्या नजरेसमोर येते किंवा आपल्याला ती गोष्ट भेटते ना, तेव्हा त्याचा आनंद वेगळाच असतो. अ-, अक्षरशः तो आनंद द्विगुणित होऊन जातो आणि आपल्याला ती शब्दातही काही व्यक्त करता येत नाही. तसंच माझ्या बाबतीत ना मागच्या वर्षी झालं होतं, ते म्हणजे लालबागच्या राजाचं दर्शन. आता यावर्षी म्हणजे एवढ्या वर्ष विश्वासाचं, भक्तीचं किंवा प्रेमाचं म्हणा, पण त्याने ना मला भेटायला बोलवून घेतलं. गेले पाच वर्ष मुंबईत राहते राव मी, पण कधीच लालबागच्या राजाचा जायचा विचारही असा मनात आला नव्हता, कधी विचारही केलाच नव्हता की बाबा आपण कधी तिथे जाऊ, कारण की तिथे होणारी तोबा गर्दी, चेंगराचेंगरी, सरळ होणारे दर्शन आणि ती सतत सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओज वगैरे येतात ना, त्यामुळं कधी नकोच वाटायचं तिकडं वगैरे जाणं. पण जेव्हा ना नवऱ्याकडून मला समजलं त्यांच्या परळच्या मित्रांनी आम्हाला इन्व्हाइट केले लालबागच्या राजासाठी ना, तेव्हा अक्षरशः मला ग-, आकाश दोन बोटं ठेंगणं वाटलं होतं. कारण की सडनली असं काहीतरी मेसेज येणं किंवा सड-, सडनली त्या मित्राचा फोन येणं आणि सांगणं की नाही तुम्ही येताय का बघा यावर्षी राजाला, आणि ह्या सगळ्या गोष्टी अनपेक्षित होत्या, कधीच विचार केलेल्याच नव्हत्या माझ्यासाठी. त्यामुळं ना एक दुष्काळासारखा रखरखत्या ह्या दोन हजार पंचवीसवर ना या बातमीनं एक थोडीशी आनंदाची सर पडल्यासारखं झालं. आणि मग त्यानंतर ना आम्ही मस्तपैकी लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाऊन आलो. तसं तर ना काय झालं माहिती आहे का, हे वर्षच इतकं बेकार चालू होतं ना दोन हजार पंचवीसचं, स्टार्टिंगच कुंभमेळ्याच्या स्टॅम्पीडनं झाली. म्हणजे तिथल्या भव्य दिव्य दिव्य अशा स्पिरिच्युअल ठिकाणी स्टॅम्पीडच्या केसेसनं गालबोट लावलं सुरुवातीलाच. त्यानंतर ना पहलगाम अटॅकने तर अख्ख्या देशानं सुतकच पाळलं होतं. पण नया भारत हे राव, घर में घुसकेंगे घुसके मारेंगे म्हणून मग सिंदूर पाकिस्तानवर असा चढवला ना की त्याचा पूर्णपणे बदलाच घेतला भारतानं. त्यातून मग वर येतो ना येतो तोपर्यंत मग कि क्रिकेटच्या जगतात एका टीमनं ट्रॉफी जिंकली यार I P एलची, म्हणून चिन्नास्वामीवर जी काही स्टॅम्पेड केसेस झाले, नाहक प्रचंड बळी गेले ना.
त्या गोष्टीनं सुद्धा असं हादरवायला झालं की म्हणजे लोकं काय करतायत, स्वतःच्या जीवाबरोबर खेळतायत आणि या सगळ्या गोष्टी का घडतायत असं काही समजत नव्हतं. आणि अर्ध वर्ष ह्यामध्ये संपून गेलेलं. रुको जरा सब्र करो असं म्हणत तेवढ्यात अहमदाबाद ट्रेन क्रॅशनं तर पूर्ण हादराच बसवला होता, पूर्ण धक्का बसवला होता अक्षरशः मनाला की बाबा हे खरंच दुःखातून वरती येणारं वर्षच नाही आहे असं वाटत होतं. एका टाईमला तर कोरोनाची आठवण झाली की कोरोना पिरियडमध्ये जसं सतत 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 काय नाही काहीतरी दुःखाच्या बातम्या येत होत्या. कोणाची आई जाते, कोणाची वडील जाते, भाऊ बहीण, कोणाचे स नवरा, काय म्हणजे काय काय चालू होतं ह्याची कल्पना पण करू शकत नव्हतो. अशा सतत सतत काय नाही काहीतरी चुकीच्या गोष्टी मनावर पडत होत्या आणि ही निगेटिव्हिटी सतत सतत स्प्रेडच होत होती. पण तेवढ्यात आपला एक मोठा गणपती उत्सव आला आणि सगळ्या चिंता अशा मिटल्यासारख्या झाल्या. चिंतामणीचं सुद्धा दर्शन त्याच वेळेला झालं होतं आणि थोडंसं मनाला शांतता दिली, थोडंसं मनाला असा दिलासा झाल्यासारखा वाटला. ह्या धावत्या आयुष्याला मग म्हटलं की ब्रेक लावूया, थोडंसं मानसिक आणि शारीरिक शांतता घेऊया. म्हणून मग एक मस्त राजस्थानची जैसलमेर आणि जोधपूरची ट्रिप केली ऑक्टोबरमध्ये छानपैकी. आता जैसलमेरच्या सोनेरी वाळवंटाचा जो समुद्र आहे ना, तो जवळून अनुभवताना बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला आम्ही मस्त सलाम ठोकून आलो, कारण की त्यांचं कार्य जे काय आहे ना ते शब्दात इथं मी सांगू शकत नाही आणि डोळ्यांनी तर म्हणजे ते कधीही विसरण्यासारखंच आहे. भारत पाकिस्तान बॉर्डर पाहताना उठणारे शहारे व लॉंगेवालाचा रिअल रिअल बॉर्डर सीन पाहून तो नजरेत उतरवताना ना शहाऱ्यांनी जणू जणू सळसळून त्या सर्व शहीदांना श्रद्धांजली वाहिली होती. वर्ष कसंही गेलं असलं तरी पण आपण आपलं कर्तव्य विसरायचं नाही, समाजानं दिलेलं दान विसरायचं नाही. म्हणून मग इयर एंड आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मग मी सिद्धेश लोकरेसारख्या इन्फ्लुएन्सरला भेटून गरजू लोकांना मदत केली, ज्याने तीस दिवसात तीस शाळा व तीस करोड रुपये जमा केले आहेत आणि मराठी शाळांना उभं केले. बऱ्याचशा छोट्या छोट्या गावातील मुलांना मदत केली, त्यांच्या स्वप्नांना तो एक स्फूर्ती देतोय, त्यांना एक पंख देतोय उडण्यासाठी. अशा इन्फ्लुएन्सरला भेटल्यानंतर ना आपल्याला अजून भरपूर काही करायचं आहे आयुष्यात, ह्या समाजासाठी काहीतरी करायचं आहे ना, ही उर्मी सतत जागत राहते आणि आपल्याला जिवंत असल्याची एक खात्री मिळते की हा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी वाटताय तर तुम्ही जिवंत आहात, तुम्हाला खरोखर समाजासाठी काहीतरी करायचं आहे ह्याचं भान आपल्याला राहतं कायम. असा होता मग काहीसा दोन हजार पंचवीसचा संवाद. दोन हजार सव्वीस तर ऑलरेडी सुरू झालेला आहे, त्यामुळे नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. हे वर्षामध्ये तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे. तर आता फार झाली बडबड, थाळीकडे वळूया. मस्त तांदळाचे मोदक केले होते. ऑब्व्हियसली बाप्पाचे फेवरेट आहेत, तर मग त्यांना नैवेद्य द्यायलाच हवा मोदकांचा, म्हणून मग मस्त तांदळाचे मोदक केले होते. मटार पुलाव केलेला आहे, कारण की भरपूर मटार आलेले आहेत आता बाजारात, तर मग त्याचा पुरेपूर उपयोग करताना आपण आहोतच.
त्यानंतर न बीटरूटचा रायता केला होता. अशी मग छोटीशी थाळी मी दै बापाला नैवेद्य केला आणि तीनच पदार्थ होतात म्हणून मग शेवटी मग एक पापडसुद्धा प तळून घेतले होते आणि ते होई तोही नैवेद्य ठेवला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, राजस्थान ट्रिपचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असल्यास जरूर सांगा, मी तो नक्की पोस्ट करेन आणि आमचे तुम्हाला सर्व अनुभव सांगेल. Thank you for watching आणि एवढी सर्व बडबड ऐकल्याबद्दल thank you, thank you so much. आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा यार, तुम्ही सबस्क्राईब करत नाही चॅनलला.